Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, KDMC महानगरपालिका यांचा जो काही रिझल्ट आहे तो डिक्लेअर झालेला आहे आणि त्यासंबंधी डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये ठाणे महानगरपालिका असेल, A N M G N M, त्याच्यामध्ये ज्या काही डिफरंट पोस्ट आहेत जसं की A N M G N M आहे, लॅब टेक्निशियन आहे, फार्मासिस्ट असेल, बाकी नेट, टेट, सीईटी या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. बॅचमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केले जाणार आहेत. बॅच जर परचेस केली तर त्याच्यामध्ये टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या देखील इन्क्लुडेड आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे, तर आता आपण जाणून घेणार आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांचा जो काही जीएनएम म्हणजे स्टाफ नर्स या पदांसाठी जो काही रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन बघूयात की किती मार्क्सचा तुमचा टॉपर आहे, किती मार्क्स स्टुडंट्सनी मिळवलेले आहेत. तर लक्षात घ्या, हे बघा, कस्टमाइज स्कोअर रिपोर्ट जो आहे तो KDMC महानगरपालिकेचा रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर झालेला आहे आणि केडीएमसीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती हा रिझल्ट जो आहे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सध्या गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तुमची मेरिट लिस्ट जी आहे आणखी डिक्लेअर केलेली नाही. त्याच्यानंतर कट ऑफ जो आहे तो डिसाईड होईल आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुमचा हा फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती डिक्लेअर होणार आहे. आता फक्त तुमचा स्कोअर कार्ड जो आहे तो आलेला आहे, म्हणजे तुम्हाला किती मार्क्स मिळालेत हे तुम्ही चेक करू शकताय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती हा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे. त्याची पीडीएफ जी आहे अपलोड केलेली आहे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी ऑफिशियल वेबसाईट आहे डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. आता जाणून घेऊया की स्टाफ नर्स हे जे काही पोस्ट आहे, बघा पोस्ट आहे स्टाफ नर्स, त्याच्यासाठी हा जो रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे त्याच्यामध्ये बघा जे तुमचे आणि हा जो रिझल्ट आहे मार्क्स वाईज डिक्लेअर केलेला आहे. याचा अर्थ सर्वात जास्त मार्क्स ज्या स्टुडंट्सना मिळालेले आहेत त्यांचे नाव त्यांचे नंबर नाव जे आहे मेरिट लिस्टमध्ये पहिल्यांदा मेन्शन केलेलं आहे आणि हळूहळू मार्क्स कमी कमी होत गेलेले आहेत स्टुडंट्सचे. ठीक आहे, तर जे फर्स्ट स्टुडंट आहेत ज्यांना हायेस्ट मार्क मिळालेले आहेत त्यांचं नाव आहे संकेत सकपाल सपकाल. तर हे त्यांचं नाव आहे. मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन म्हणजे रॉ मार्क्स जे आहेत ते त्यांचे एकशे बावन्न मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. त्यानंतर after normalisation one fifty point two seven seven एवढे मार्क्स जे झालेले आहेत. म्हणजे बघा, ही जी काही मेरिट लिस्ट डिक्लेअर केलेली आहे ती नॉर्मलायझेशन करून डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यामुळे आता याच्यानंतर जी काही अपडेट आहे तुमची फायनल मेरिट लिस्ट जी आहे तीच डिक्लेअर होणार आहे, कारण ऑफिशियली नॉर्मलायझेशन झालेले मार्क्स जे आहेत ते त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत आता गुणवत्ता यादीमध्ये. ठीक आहे, बाकीच्या दुसऱ्या ज्या स्टुडंट आहेत त्यांचं नाव आहे प्रज्ञा विधाते, त्यांना वन फोर्टी फोर मार्क्स आहेत रॉ स्कोर आणि त्यानंतर मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन जे आहेत one forty nine point three one एवढे मार्क्स आहेत. म्हणजे तुम्ही हे लक्षात घेऊ शकता की तुमचे जे टॉपर आहेत जीएनएमच्या पदासाठी ते त्यांना वन फिफ्टी मार्क्स मिळालेले आहेत. आणि ज्या सेकंड टॉपर आहेत मुलींमध्ये पहिला तुम्ही म्हणू शकताय मुलींमध्ये ज्या ज्यांचा नेम फर्स्ट आलेला आहे किंवा ज्या फर्स्ट आलेल्या आहेत असं आपण डिक्लेअर करू शकतो, कारण मेरिट लिस्टमध्ये त्यांचं पहिलं नाव आहे. तर त्यांना वन फोर्टी नाईन म्हणजे एकशे एकोणपन्नास मार्क्स जे आहेत पॉईंट समथिंग आहेत पॉईंट थर्टी वन एवढे मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. ठीक आहे. तर तिसरं जे नाव आहे विशाल माने यांचं आहे आणि त्यांना one forty seven point seven seven after नॉर्मलायझेशनचे marks जे आहे आता मी सांगणार आहे एवढे मार्क्स मिळवलेले आहेत. त्यानंतर मेरिट लिस्टमध्ये फोर्थ नंबरचं जे नाव आहे ते आहे राजरत्ना जाधव आणि त्यांना वन फोर्टी सिक्स मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर जे पाचवं नाव जे आहे ते आहे सृष्टी पाचबुधे आणि त्यांना वन फोर्टी फोर मार्क्स जे आहेत one forty four point eight three एवढे मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. तर मेरिट लिस्टमध्ये जे टॉपर्स आहेत त्यांना म्हणजे टॉप फाईव्ह कॅन्डिडेट्स जर आपण बघितले तर त्यांना जे आहेत वन फोर्टी फोर म्हणजे एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स जे त्यांनी मिळवलेले आहेत. यानंतर आपण बघूया जे टॉप ट्वेंटी कॅन्डिडेट्स आहेत तर विसावं नाव या यादीमधले जे आहे ते आहे आशिष हनवटे यांचं आणि एकशे चाळीस मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. याचा अर्थ तुम्हाला क्लिअर होतोय की तुमचा जो टॉपर आहे तो वन फिफ्टी मार्क्सचा आहे जीएनएम या पदासाठी आणि एकशे चाळीस पेक्षा जास्त मार्क मिळालेले टोटल ट्वेंटी स्टुडंट्स जे आहेत ते त्यांचं नाव या लिस्टमध्ये आहे. ठीक आहे. पुढे बघूयात टॉप फिफ्टी जे स्टुडंट्स आहेत पन्नासावं नाव जे आहे रोहित सुपेकर यांचं आहे आणि एकशे चौतीस मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. एकशे तीस पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले जे स्टुडंट्स आहेत ते बघूयात आपण किती आहेत. तर वन थर्टी वन एवढे मार्क्स आहेत आणि जवळपास एटी एट स्टुडंट्स किंवा एटी एट स्टुडंट्स जे आहेत त्यांना एकशे तीस पेक्षा जास्त मार्क्स आहेत. याचा अर्थ तुम्ही याच्यावरून पाहू शकता की कॉम्पिटिशन केवढी जास्त होती किंवा मार्क्स जे आहेत बऱ्याच स्टुडंट्सनी फार चांगले मार्क्स मिळवलेले आहेत. तर गुणवत्ता यादी जी आहे आणि एकशे तीस पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले जवळपास अठ्ठ्याऐंशी स्टुडंट्स आहेत आणि टोटल सगळ्यांची मला वाटते ज्या स्टुडंट्सनी एक्झाम दिलेली आहे त्या सर्वांचे मार्क्स जे आहेत या गुणवत्ता यादीमध्ये त्यांनी डिक्लेअर केलेले आहेत. नॉर्मलायझेशन करून मार्क्स जे आहेत ते डिक्लेअर झालेले आहेत. एकशे तीस पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे मला वाटते अठ्ठ्याऐंशी स्टुडंट्स जे आहेत ते अठ्ठ्याऐंशी स्टुडंट्स आहेत आणि टॉपर जे आहेत तुमचे त्यांनी वन फिफ्टी मार्क्स जे आहेत ते मिळवलेले आहेत. कट ऑफ बद्दलचं डिस्कशन जे आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की किती मार्क्सना कट ऑफ लागणार आहे किंवा किती मार्क्सचा कट ऑफ जो आहे तो लागू शकतोय आणि मेरिट लिस्टमध्ये जी काही फायनल मेरिट लिस्ट डिक्लेअर होईल त्यासाठी तुम्हाला किती मार्क्सची गरज असणार आहे याबद्दल डिस्कशन जे आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की ज्या स्टुडंट्सनी एक्झाम दिलेली होती त्यांची मेरिट लिस्ट सॉरी त्यांची गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि त्यामध्ये तुम्ही तुमचे मार्क्स जे आहेत ते चेक करू शकताय की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत. ठीक आहे. आणि ज्या स्टुडंट्सना फार चांगले मार्क्स मिळालेले आहेत सर्वांचे अभिनंदन.
आणि निराश होण्याची गरज नाहीये, कारण आणखी मेरिट लिस्ट जी आहे ती डिक्लेअर झालेली नाहीये. फक्त गुणवत्ता यादी जी आहे, म्हणजे तुमची जी मार्क लिस्ट जी आहे तेवढीच डिक्लेअर झालेली आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, KDMC महानगरपालिकेची जी गुणवत्ता यादी आहे GNM या पदासाठी ती डिक्लेअर झालेली आहे. त्याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आणि त्यानंतर बघा की अकॅडमीमध्ये एएनएम आणि GNM यांच्यासाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. सेपरेटली नोट्स किंवा बॅच परचेस केल्यानंतर तुम्हाला सेपरेटली नोट्स किंवा टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या परचेस कराव्या लागणार नाहीत, त्या सर्व इन्क्लुडेड आहेत. आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.